नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्टबद्दल एक सुंदर असं भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंधरा ऑगस्ट भाषण. तिरंगा फडकतो नभात, गाजतो विजयघोष प्रत्येक मनात. वीरांचे स्मरूया बलिदान, स्वातंत्र्य दिन हा अभिमान. आदरणीय प्रमुख पाहुणे, शिक्षक वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्वजण इथे एका पवित्र आणि ऐतिहासिक दिवसानिमित्त जमलो आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताने परकीय सत्तेच्या बेड्या तोडून स्वातंत्र्य मिळवले. हा दिवस आपल्याला शेकडो वर्षांच्या संघर्षाची आणि त्यागाची आठवण करून देतो. भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी यासारख्या वीरांच्या बलिदानामुळे आपण मुक्त झालो. स्वातंत्र्य हा केवळ आनंदाचा नाही तर जबाबदारीचा दिवस आहे. या दिवशी लाल किल्ल्यावर पंतप्रधान तिरंगा फडकवतात आणि देशाला संदेश देतात. शाळा, गाव आणि शहरांमध्ये देशभक्तीने भरलेले कार्यक्रम होतात. हा दिवस आपल्याला भारत माझा देश आहे याची जाणीव करून देतो. अशा या अमूल्य स्वातंत्र्याची किंमत आपण नेहमी लक्षात ठेवायला हवी. जय हिंद, जय भारत. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.